प्रभाग क्रमांक मधील भाजपच्या पदयात्रेत उसळली हजारोंची गर्दी ढोल ताशांचा गजर आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांची एकत्र प्रमुख उपस्थिती आणि जागोजागी नागरिकांनी केलेलं औक्ष्वण पुष्पवृष्टी आणि उमेदवारांचं स्वागत अशा उत्साही वातावरणात प्रभाग क्रमांक सात मधील भाजपच्या पदयात्रेत बुधवारी हजारोंची गर्दी उसळली आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह दिग्गजांच्या उपस्थितीमुळे भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसह मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला चौथरा पुणे नाका मंडळ गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या तसंच धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या मूर्तीच्या पूजनानं पदयात्रेचा प्रारंभ झाला यावेळी आमदार विजयकुमार देशमुख आमदार देवेंद्र कोठे भाजपच्या सहराध्यक्ष रोहिणी तडवळकर पुरुषोत्तम बर्डे प्रभाग सातचे निवडणूक प्रमुख श्रीकांत घाडगे उमेदवार आनंद कोलारकर पद्माकर काळे उत्तरा बर्डे बचुटे श्रद्धा पवार भाजपच्या सरचिटणीस सुधा मोरे सतीश कुदळे किरण पवार आदींची प्रमुख उपस्थिती होती याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे म्हणाले प्रभाग क्रमांक सातच्या भारतीय जनता पार्टीच्या विजयाची ही नांदी आहे आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराला या प्रभागामध्ये सुरुवात झालेली आहे मी विशेषतः प्रभाग सातच्या सर्व नागरिकांना व मतदार बंधूंना विनंती करतो की दोन हजार बाराला आपण सगळ्यांनी मला नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली दहा वर्ष आपण या प्रभागाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिल्यामुळेच मी शहरात विकासाची छाप टाकू शकलो तुमच्या आशीर्वादाने मी आमदार झालोय मी निश्चितच कुठल्याही मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करत असताना प्रभाग क्रमांक सात हे माझं घर आहे माझं कुटुंब आहे या भावनेतनं या प्रभागाचा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे नगरसेवक असताना इतके प्रभावी काम केलोय आता तर शहराला तीन तीन आमदार आहेत पालकमंत्री आहेत मुख्यमंत्री आहेत मी सर्व मतदारांना विनंती करतो विशेषतः माझी ज्या जागेवरती मी प्रतिनिधित्व करत होतो जागा मुख्यमंत्री फडणवीस पद्माकर नानासाहेब काळे यांच्यासाठी आपण घेतली त्यांना उमेदवारी दिली आपण सर्वांनी कामाचं प्रतिनिधित्व म्हणून पद्माकर नाना काळे विजयी करावं त्याचबरोबर आमचे गुरुवर्य व मार्गदर्शक पुरुषोत्तम बर्डे साहेबांची कन्या या देखील या निवडणुकीला उभारलेली आहेत श्रद्धा किरण पवार असतील आनंद कोलारकर असतील या शहरी उमेदवारांना आपण पॅनल टू पॅनल मतदान करून विजयी करावं संपूर्ण प्रभागाची, प्रभागाची दा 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 विकास कामं करण्याची जबाबदारी मी जरी आमदार असलो तर ज्या पद्धतीने नगरसेवक म्हणून काम केलं मी स्वतः या प्रभागात लक्ष घालून सगळे काम करून घेईल हा विश्वास प्रभाग साक्ष जनतेने देतो मला वाटतं दोन हजार बारा साली आणि दोन हजार सतरा साली दोन्ही वेळी लोकांनी एकतर्फी स्वीकारलेला आहे आज बर्डे साहेब आम्ही नाना काळे साहेब सगळेजण एकत्र आलेलो त्याचबरोबर वर, विजय देशमुख मालकांची ताकद सुद्धा आपल्या सगळ्यांना सोबत त्यांचा आशीर्वाद या पॅनलला आहे तर सगळे भारतीय जनता पार्टी सगळे ज्येष्ठ सहकारी आज इथं प्रताप सिंग चौहान काका आहेत जयवंत भैया सलगर आहेत पलवान सूरज मनगर आहेत मी सगळे सहकारी या ठिकाणी एकत्रित ने काम करत असताना मी विश्वास देतो की हा पॅनल मोठ्या मताधिक्याने निवडून आला हा विश्वास आपल्या